पिंपरी चिंचवड शहर राष्ट्रवादी काँग्रेस वतीने आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये सर्व सन्माननीय पत्रकार बंधू भगिनी, सर्व वाहिन्या, सर्व सोशल मीडियाचे प्रसिद्धी प्रमुख, सर्वांचेच आज मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. आपल्याला प्रेस नोट दिलेलीच आहे, तरी मी प्रशांत चितोळे यांना प्रस्तावना करावी अशी त्यांना विनंती करतो.
बसून बसून आपले हे नाही.
पिंपरी चिंचवड शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आदरणीय योगेशभाईंनी केलेलं आहे. आम्ही सर्व पदाधिकारी देखील आपलं मनापासून स्वागत करतो. पिंपरी चिंचवड शहराचा विकास आराखडा 14 मे 2025 रोजी प्रसिद्ध झाला आणि 14 मे आणि 14 जुलैपर्यंत सूचना नागरिकांच्या या आराखड्याबाबत सूचना व हरकती दाखल करण्याची मुदत ही 60 दिवसांची होती. ती 60 दिवसांची मुदत 14 जुलै रोजी संपलेली आहे.
जगन्नाथ.
पिंपरी चिंचवड शहरामध्ये 50,000 हरकती प्रत्यक्ष रूपाने दाखल झालेल्या आहेत आणि 5,000 हरकती या ईमेलच्या स्वरूपात कमिशनर आणि संबंधित अधिकारी यांना दाखल झालेल्या आहेत. अशा 55,000 हरकती या पिंपरी चिंचवड शहराच्या विकास आराखड्यामध्ये दाखल झालेल्या आहेत. आणि इतक्या मोठ्या प्रमाणात हरकती दाखल झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने देखील हजारो हरकती त्या ठिकाणी दाखल करण्यात आल्यानंतर या विकास आराखड्याला जी शहरावर होणारे जे परिणाम आहेत त्या परिणामांची चर्चा यापूर्वी देखील अनेक वेळा झाली आहे, तुम्हाला अनेकांना माहिती आहे. आणि त्याचाच आता सुनावणीचा कार्यक्रम येत्या काही दिवसात जाहीर होणार आहे. तत्पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसची प्रखर भूमिका आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं या विकास आराखड्याच्या बाबतीत घेतलेली भूमिका ही प्रत्यक्ष रस्त्यावर येऊन करण्यासाठी उद्याच्या गुरुवारच्या परवाच्या 7 तारखेला जो मोर्चा निषेध प्रशासनाच्या विरोधात निषेध मोर्चा आयोजित करण्यात आले आहे, त्याच्या बाबतीची सविस्तर माहिती आदरणीय अध्यक्ष आपल्याला देतीलच. परंतु विषय फक्त मी तुम्हाला एवढा सांगतो की या महापालिकेचा विकास आराखडा लोकप्रतिनिधी नसताना झालेला आहे, चुकीच्या पद्धतीनं झालेला आहे, केवळ अधिकाऱ्यांच्या मनमानी कारभारानं झालेला आहे. या ठिकाणी शहराला एक चांगल्या पद्धतीनं विकसित करायची एक ती संधी असते, ती संधी लोकप्रतिनिधींना मिळाली नाही. ती संधी प्रशासनाने लूट म्हणून राबवली आणि प्रशासनानं त्या त्यांच्यावर कोणाचा कंट्रोल नसल्यामुळं मनमानी पद्धतीने शहरात त्यांच्या अधिकाराचा चुकीच्या पद्धतीचा वापर केला आणि त्या वापराचे परिणाम मात्र आपल्याला शहरावर कायमस्वरूपी किंवा दूरगामी परिणाम होणार आहेत. आणि अशी काही प्रमुख तुम्हाला प्रेसमध्ये दिल्याप्रमाणे काही प्रमुख गोष्टी त्या ज्या चुकीच्या आहेत त्या तर झाल्याच झाल्या, परंतु अशा असंख्य चुका आहेत की त्या व्हायला नव्हत्या पाहिजे, परंतु त्या प्रत्यक्ष डीपीवर त्यांनी अधोरेखित केल्या आणि अधोरेखित केल्यानंतर सूचना आणि हरकती मागवल्या. त्यामुळं काही चुकीच्या गोष्टींना सुद्धा प्रशासनानं त्या ठिकाणी एक प्रकारे त्या नकाशावर प्रसिद्ध करून अधिकृत करण्याचा प्रयत्न केला असं तुला म्हटलं तर चुकीचं नाही, परंतु ही 100% प्रशासनाची चुकीची भूमिका होती. ती राज्य दरबारी आणि शहरवासी म्हणून चांगल्या पद्धतीनं मांडण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसनं या सुनावणीच्या अगोदर ही भूमिका उद्याचा प्रशासनावर प्रखर मोर्चा काढण्याचं नियोजन केलेलं आहे. आणि आपणाला या डीपीला पूर्ण संपूर्ण शहराच्या सर्वच केवळ ठराविक आरक्षणांना नव्हे, बाधित लोकांना नव्हे, तर शहराला चांगली दिशा मिळण्यासाठी हा डीपी रद्द करावा अशा प्रकारची मागणी आम्ही करणार आहोत. आणि त्यासाठी उद्याचं निषेध मोर्चाचं आंदोलन होणार आहे. याबाबतची सविस्तर माहिती आदरणीय अध्यक्ष योगेशजी बहिल आपल्याला देतील. तुम्हाला काही शंका, तुमचे प्रश्न याबाबत नाही, तुम्हाला काही चर्चा असेल तर योगेशभाई तुम्हाला संबोधित करतील. Thank you.
Yogeshbhai, हे सगळं करायला खूप उशीर झाला, तुम्हाला असं नाही वाटत का?
नाही नाही नाही, उशीर झाला नाही. त्याचं कारण असं तुम्हाला माहिती आहे की वास्तविक पाहता ज्या वेळेला ड्राफ्ट डेव्हलपमेंट प्लॅन बनतो किंवा ज्या वेळेला आपण नियोजन आराखडा तयार होतो, त्यामध्ये शासनाने नियमावली दिलेली आहे. नियमावली ऍक्टच्या अनुसार, MRTP ऍक्टच्या हिशोबाने सगळे टप्पे असतात ठरलेले. त्या टप्प्याप्रमाणे त्यावेळेला पण आम्हाला, कारण ते सगळं गुपित म्हटलं गेलं, परंतु थोडक्यात असं म्हटलं तरी झालं की काही गोष्टीमध्ये उघड गुपित पण होतं आणि ठराविक लोकांनाच काही गोष्टी माहिती होत्या. त्या त्या वेळेला आम्ही आता पालकमंत्री म्हणून अजितदादांना कल्पना दिली, त्यांनी चर्चा केली, परंतु तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की समजा अगदी आमच्यासारख्यांची आता पहिल्यांदा तर माझी भूमिका स्पष्ट करतो, म्हणजे पक्षाची भूमिका, की जर ह्याच्यात आम्हाला जर न्याय मिळाला पाहिजे तर आमची मागणी अशी असणार आहे की हा विकास आराखडा जो ड्राफ्ट डीपी प्लॅन आहे तो रद्द करावा शासनाने. ही पहिल्या प्रामुख्याने आमची मागणी आहे, तो रद्द झाला पाहिजे. दुसरं असं आहे की त्याच्यावर जे विहित मुदतीमध्ये आक्षेप घ्यायचे असतात, तो एक टेन्युअर असतो. त्या टेन्युअरचा 2 महिन्याचा अवधी दिला होता. जसं मगाशी सांगितलं की 14 मे पासून ते आम्हाला 14 जुलै पर्यंत टेन्युअर होता आणि त्या टेन्युअरमध्ये तुम्ही पाहिलं की आता दिलेल्या आकडेवारीप्रमाणे साधारणतः 55,000 एवढ्या भरमसाठ म्हणजे हरकती त्या ठिकाणी आलेल्या आहेत. विकास आराखडा करताना ज्या काही चुका विशेष योजना घटक ज्या आहेत त्या उपसंचालिका मॅडम आहेत त्यांना वास्तविक पाहता याचा काही पूर्व अनुभव नाही, या शहराची त्यांना माहिती नाही, या शहराची त्यांना भौगोलिक माहिती नाही किंवा कोणती जाणीव नाही. वास्तविक पाहता पिंपरी चिंचवड शहर हे औद्योगिक नगरी म्हणून ओळखले जातं आणि एवढ्या आरक्षणामध्ये उलट औद्योगिक नगरी म्हणजे MIDCचे काही आरक्षण होते ते सुद्धा त्यांनी वगळले. त्याचा अशा प्रकारचा अतिक्रमण आणि हस्तक्षेप त्यांनी केलेला आहे जो त्यांना अधिकार नाहीये. त्याचबरोबर त्यांनी प्राधिकरणामध्ये 12.5% जमिनीमध्ये त्यांना जमिनी मिळाल्या त्याच्यावर त्यांनी आरक्षण टाकलेले आहे. त्याच्यापेक्षा हद्दपार म्हणजे रेड झोन मध्ये आरक्षण टाकलेले आहेत. म्हणजे रेड झोन मध्ये तर तुम्हाला माहिती आहे की तिथं काही करता येत नाही. अर्थात रेड झोन मध्ये ज्या त्यांनी शाळा टाकलेली आहे, उद्यानं टाकलेली आहेत, म्हणजे विकसित करण्यासारखे अशा दवाखाने टाकलेले आहेत. तर रेड झोन मध्ये महापालिकेने अशा पद्धतीचे म्हणजे उपसंचालक नगर रचना यांनी ते टाकावे आणि माननीय आयुक्तांनी किंवा त्यावेळचे असलेल्या अधिकाऱ्यांनी ते न बघता त्याला मान्यता द्यावी, ह्याच्यापेक्षा मोठं दुर्दैव नाहीये. आणि त्या काळामध्ये असं म्हटलं जात होतं, तुम्हाला माहित असेल की साधारणतः 2 ते 3 महिने सर्वच प्रकारचे प्लॅन हे थांबवले गेले होते आणि त्यांनी सांगितलं होतं की आता जोपर्यंत डीपीजी कारवाई पूर्ण होत नाही तोपर्यंत शहरामध्ये कोणतं पण विकसन आराखडा मंजूर केला जाणार नाही. तर सर्वच प्लॅन बंद केले होते. मग सर्व प्लॅन बंद असताना दुसऱ्या बाजूला सांगायचं की हे सगळं गोपनीय काम चालू आहे आणि ते गोपनीय काम काही लोकांना माहित होतं, परंतु ते जरी असलं तर त्यापेक्षा पलीकडे जाऊन असं सांगायचं की अशा पद्धतीने मोठ्या प्रचंड मोठ्या चुका, विशेषतः आज आपल्याला माहिती आहे की पिंपरी चिंचवड शहरामध्ये, पिंपरी चिंचवड शहराच्या भर चौकामध्ये नाकावर असलेलं भीमसृष्टी आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पाठीमागे असलेलं प्रणांगण ते कशासाठी आपल्याला दलित लोकांची, आपल्या सर्व मागासवर्गीयांची मागणी आहे. आणि तिथं महापालिकाच गेले अनेक वर्ष तिथं प्रबोधनाचे कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम असे सगळे कार्यक्रम घेते. तिथं आमच्या वर्गाची, विशेष वर्गाची मागणी तिथं पहिल्यापासून आहे की तिथे वेगळं काय ते रमाबाईंचं स्मारक व्हावं किंवा तिथं अजून मोठा हॉल व्हावा बाबासाहेबांच्या नावाने आणि त्या हॉलमध्ये असे शहरातले जे कार्यक्रम आहेत ते व्हावेत. त्या ठिकाणी त्यांनी पोलीस स्टेशन, त्या ठिकाणी त्यांनी बस स्टॉप, त्या ठिकाणी त्यांनी टर्मिनस, अशा पद्धतीने त्यांनी लोकांच्या भावनेला हात घातलेला आहे. आज सर्वांना हे माहिती आहे का नाही मला माहित नाही, परंतु आज आमच्या सर्व दलित बांधव सुद्धा पेटून उठणार आहेत अशा पद्धतीचं आरक्षण त्यांनी केले. दुसऱ्या बाजूला चिंचवड गाव हे आपलं ऐतिहासिक स्थान आहे. तिथं चापेकर स्मारकाच्या नुकतंच तुम्हाला माहिती आहे की तीर्थ मोरया गोसावीचं तीर्थक्षेत्र आहे. आता मध्यंतरी तिथं आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा आणि सर्व मान्यवर तिथं आले होते, ते जे स्मारक आहे आणि तिथलं उद्घाटनासाठी. आता त्या ठिकाणी आरक्षण क्रमांक 1/125 असं मला वाटतं आहे. त्यामध्ये एक्सटेन्शन टू त्या स्मारकाला म्हणजे एक्सटेन्शन दिलंय. आणि एक्सटेन्शन कशात दिलंय तर 2021 मध्ये तिथं एक प्लॅन पास केलाय. त्या प्लॅन पास मध्ये तिथं काम चालू आहे आणि तिथं काही बांधून पण बांधकाम पण झालेलं आहे. त्या ठिकाणी ते आरक्षण टाकलंय. म्हणजे थोडक्यात पुन्हा त्यांनी त्या ठिकाणी लोकांच्या भावनेला हात घालण्याचं काम केलेलं आहे. अशा पद्धतीने सगळं गैरकारभार केला गेलेला आहे. या ऑफिसमध्ये बसून केवळ गुगलवर बघून त्यांनी अशा पद्धतीने काम केलेलं आहे. दुसऱ्या बाजूला मागच्या वेळेस जी काय आरक्षण होती, साधारणतः 225 आरक्षणावर तिथं बेकायदेशीरपणे घरं बिरं झाली आहे, ते आरक्षण ह्यांना सांभाळता आलं नाही. दुसऱ्या बाजूला तुम्ही जर पाहिलं तर वालेकरवाडी वगैरेला त्या ठिकाणी तिथं प्लॅन मंजूर आहेत, लोकांचे बंगले आहेत, लोकांचे घर आहेत, त्याच्यावर रोड टाकलेले आहेत. काळेवाडी भागामध्ये सुद्धा गाव कंजेस्टेड गाव असताना सुद्धा त्या ठिकाणी भर गावामध्ये मोठमोठे रस्ते टाकून लोकांना बेघर करायचं काम केलंय. आज तुम्हाला सर्वांना माहितच आहे की ज्या ठिकाणी बाजारपेठ असते, उदाहरणार्थ जवळच घ्यायचं तर आपलं पुण्याचं तुळशीबाग घ्या, पिंपरी कॅम्प असेल, तर पिंपरी कॅम्पवर तर डबल अन्याय होतोय. कारण मुळात ही निर्वासित लोक जी तिथनं आले होते पार्टिशनच्या वेळेला, त्यांना गव्हर्नमेंटनी जागा दिलेली आहे. तिथे गव्हर्नमेंटच्या जागेमध्ये त्यांनी स्वतःचा निवारा त्या ठिकाणी स्वतःचा पोट खळगी भरण्यासाठी त्यांचा व्यवसाय आणि त्या ठिकाणी ते असलेले छोटे छोटे रस्ते ते 6 मीटरच्या रस्त्यांना पुढे 18 मीटर करून टाकले, 9 मीटरच्या रस्त्याला 20 मीटर करून टाकले. म्हणजे त्यांना उद्योगधंद्यामधनं बेघर करायचं, पुन्हा त्यांना बेघर करायचं. पूर्वी पार्टिशन मध्ये ते बेघर झाले, सर्व त्यांचं गेलं, त्यांना पुन्हा उद्ध्वस्त करणारा हा आराखडा तयार केलेला आहे. तुम्ही हाँगकाँग बघा, जपान बघा किंवा युके जर तुम्ही पाहिलं तर त्या ठिकाणी जर तुम्ही गेला तर अशा प्रकारचे जिथं बाजारपेठी आहे त्या बाजारपेठी उल्हासनगर असू द्या कुठली पण, किंवा मुंबईचं तुमचं क्रॉफर्ड मार्केट बघा, मनीष मार्केट बघा, ज्या ठिकाणी अशा प्रकारच्या बाजारपेठी आहेत त्या अशा प्रकारच्या बाजारपेठी अशा छोट्या छोट्या नॅरो रोडमध्ये या सगळ्या, ज्याला कुठं आपण खाऊ गल्ली म्हणतो, कुठं छोटे व्यावसायिक म्हणतो, अशा पद्धतीने वास्तविक आता पिंपरी कॅम्पला एक गावठाणचा दर्जा द्यायला पाहिजे होता, काळेवाडीला गावठाणचा दर्जा द्यायला पाहिजे होता. ज्या ठिकाणी संधी आहे त्या ठिकाणी प्रशस्त रोड हवे, कंजक्शन वाढले, ट्रॅफिक वाढले, परंतु अशा प्रकारचा सुनियोजन अजिबात झालेलं नाहीये. हे ऑफिसमध्ये बसून गुगल मॅपवरनं काम केलेलं मॅप आहे आणि ते सुद्धा पाहिलेलं नाहीये. MIDCचे जे आरक्षण आहेत ते त्याच्यावर वेगळे आरक्षण टाकले गेले. प्राधिकरणाच्या म्हणजे पूर्वीचं प्राधिकरण आताचं PMRD त्याच्यावर वेगळे आरक्षण टाकले गेले. पण सगळ्यावर अशा बेकायदेशीरपणे हा काम केलेला आहे.
आणि ह्या उपसंचालिका ज्या मॅडम आहेत, मी तर मागे सांगितल्याप्रमाणे त्यांना ह्या शहराची बिलकुल माहिती नाहीये. परंतु जे आपले जुने जाणते अधिकारी इथं बसलेले आहेत, त्यांनी सुद्धा ह्या 2 महिन्यामध्ये, म्हणजे एकदा सबमिट झाला त्यांच्याकडे तेव्हापासून आतापर्यंत वास्तविक पाहता ह्याच महापालिकेने, ह्याच प्रशासनाने, ह्याच आयुक्ताने जे आराखडे, जे रेखाडे मंजूर केले आणि ते त्यांना ऑलरेडी 6 महिने 8 महिन्यापूर्वी कळवलेले आहेत आणि त्या मधल्या काळामध्ये 4 महिन्यामध्ये सगळं बंद ठेवलेलं आहे. अशा मंजूर आराखड्यावर सुद्धा त्यांनी पुन्हा कुठं दफनभूमी टाकली, कुठं गार्डन टाकलंय, कुठं फायर ब्रिगेड टाकलंय, असं दुर्दैवी आराखडा तयार केलेला आहे. वास्तविक पाहता ह्याच्यामध्ये जितकं तुम्ही बोलाल, मी तुम्हाला बरंच काय लिहून दिलेलं आहे ह्याच्यामध्ये, जितकं तुम्ही बोलाल तितकं कमी आहे. चार पोलीस आयुक्तालय गेलेत, म्हणजे आता त्यांनी 2020-21 ची जनगणना त्यांच्या निकषानुसार त्यांनी 27 लाख धरलेली आहे आणि ते 40-41 मध्ये तीच संख्या साधारण 68 लाख वगैरे असं त्यांनी विचार करून हे बाकी सगळं तयार केलेलं आहे. त्यामुळे एकट्या चऱ्होली गावामध्ये जर तुम्ही म्हटलं तर एकट्या चऱ्होली गावामध्ये 14 छोटे मोठे दवाखाने आणि प्रसूतिगृह दिलेले आहेत, तिथे प्रसूतिगृह छोटे दवाखाने. अशा प्रकारे साधारणतः 24 एक पोलीस चौक्या, 16 पोलीस स्टेशन अशा पद्धतीचा हा सगळा आराखडा तयार केलेला आहे. 24 फायर स्टेशन. आता पहिले जे फायर स्टेशन आपल्याकडे होते त्यातलं तुम्हाला माहिती आहे सर्वांना की एवढ्या वर्षांमध्ये म्हणजे मूळचा आपला डीपी होता 95चा, 95चा प्राधिकरणाचा, 97चा आपला, 95चा प्राधिकरणाचा, 97चा आपला होता. आणि त्याच्यानंतर मध्ये जे एक्सटेंडेड गाव वगैरे होती त्याचा मधल्या काळामध्ये 2009 मध्ये ऍडिशनल गावं आपल्याकडे आली, म्हणजे चऱ्होली बिरोली हा भाग जो सगळा आहे तो भाग आपल्याकडे त्यावेळेला आला. आणि नंतर आता 2017 मध्ये ताथवडे आपल्याकडे आला होतो. त्याच्यानंतर आता आपण आता या 2025 मध्ये आता हा आराखडा आपण तयार होत असताना इतक्या मोठ्या प्रचंड चुका ज्या केलेल्या आहेत की भविष्यामध्ये या सर्व गोष्टींचा वाद होणार आहे, त्रास होणार आहे. आणि जर ह्याच्यामध्ये तर निश्चितच मी सांगतो की असे मुद्दे आहेत की शासनाने जर ह्याच्यावर निर्णय घेतला नाही तर हायकोर्टामध्ये मात्र ताबडतोब ह्याला स्टे मिळेल आणि तसं झालं नाही तर आमच्या हायकोर्टामध्ये पण जायची तयारी आहे.
योगेश भाई, तुम्ही असं म्हणाला की एक उघड चुकीचं आहे आणि ठराविक लोकांना काही गोष्टी माहिती होत्या, ते ठराविक लोक कोण?
आता माहित असतं तर सांगितलं असते ना आपण बाहेर, कारण काय लोकांना वाटतं ना,
कोणी महेश लांडगे, अमुक
नाही नाही नाही, असं व्हॉट्सअपवर आहे ना, व्हॉट्सअपवर ऐकून घ्या, काही कन्सल्टंट लोकांना व्हॉट्सअपवर वगैरे, राजकीय लोकांना नाही,
म्हणजे राजकीय लोकांना नव्हे, मित्र आहे म्हणून त्यांना.
कन्सल्टंट सांगितलं ना.
अजित भाऊ, तुम्हाला काय म्हणायचंय? राजकीय लोकांना माहिती होतं ते. उघडगुपीत हा शब्द त्यांना लागू आहे.
उघडगुपीत या शब्दाचा अर्थ तो आहे ना, या सगळ्या शहराला माहिती आहे.
गुपित
नंदकुमार
हा आराखडा रद्द करण्याचा अधिकार आयुक्तांना आहे.
नाही.
नाही नाही
नाही नाही,
नाही,
आयुक्त थांबू शकतात का?
शासन शासन.
नाही, आयुक्तांकडे नाही आता काय. आयुक्तांना आता ते जे नियोजन समिती जी बनेल ते समिती बनवताना पण प्रशासन म्हणजे गव्हर्नमेंट त्याच्यामध्ये त्यांचे इन्व्हॉल्व होते, गव्हर्नमेंट माणसं ते त्याच्यावर ते आता जे आपण आक्षेप घेतलेले त्या आक्षेपांवर ते सजेशन ऑब्जेक्शनांवर ते निर्णय घेतील.
आता नाही काय
ते निर्णय घेऊन शासनाला पाठवतील आणि शासन त्याच्यावर अंतिम निर्णय घेत असतो. आणि ते अंतिम निर्णय झाल्यानंतर पुन्हा एकदा डायरेक्टर टाउन प्लॅनिंग कडे येतं.
परत डायरेक्ट.
डायरेक्टर टाउन प्लॅनिंग याच्यावर शिक्कामोर्तब केल्यानंतर मग गॅझेटेड नोटिफिकेशन होऊन शिक्कामोर्तब होतो. म्हणजे ती एक प्रक्रिया आहे. ते प्रक्रिया कारण आता जर समजा कोर्टात जायचं म्हटलं तर कोर्ट काय म्हणणार आहे, तुम्हाला आता खाली संधी दिलेली आहे ना, त्याचं काय होतं ते बघा आणि नंतर माझ्याकडे या. त्यामुळे आता अनेक लोक तसे पण प्रतीक्षेमध्ये आहेत आता. आणि आम्ही तर तुम्हाला सांगितलं की आमची मागणीच मुळात ही आहे की आम्हाला हा आराखडा रद्द करायचा, कारण तुम्ही बघता की ह्याच्यामध्ये अशा म्हणजे भयान निर्णय घेतलेले आहेत.
या उपसंचालकाकडे कन्सल्टंट म्हणून कन्सल्टंट संस्था उपसंचालकांनी काहीतरी म्हणताना गुजरात प्रवासामध्ये ते कन्सल्टंट नेमकं का त्यावेळेस कन्सल्टंट होता.
ती HCP नावाची संस्था, HCP नावाची संस्था होती, ती गुजरातची आहे, अहमदाबादची संस्था आहे ती.
ते महाराष्ट्र ते सांगायला गुजरातची संस्था ही बातमी आहे.
हा, मग गुजरातची संस्था तुम्हाला
महाराष्ट्र
गुजरात नाही ते महाराष्ट्रात नाहीच आहे ना संस्था.
<laughs> गुजरातची अहमदाबादची संस्था आहे, HCP त्याचं नाव आहे.
आणि वास्तविक पाहता अशा प्रकारचा शहराचा, ऐका ना, अशा प्रकारचा शहराचा आराखडा तयार करत असताना शहरातली काही तज्ज्ञ मंडळी असतील, ज्येष्ठ पत्रकार असू शकतात, NGO असतात किंवा लोकप्रतिनिधी असतात, अशा लोकांकडनं पण त्याच्यामध्ये सल्ले घेतले जातात की बाबा या शहराची गरज काय आहे, या शहरामध्ये अजून काय हवंय. असं तर काही मिळालंच नाही, कोणाला काही विचारलंच नाहीये. आणि आता दुर्दैवाने प्रशासकीय राजवट आहे, त्यामुळे सगळं मनमानी कारभार आहे, त्यामुळे कोणाला काय कळलंच नाही. तेरी बी चूप मेरी बी चूप आणि चाललंय जे पाहिलं. आता जेव्हा हे सगळं प्रकट झालं तेव्हा कळलं, त्याच्या आधी काही कळलंच नाही काय चाललंय.
तुमचा मोठा मित्र पक्ष भाजपमध्ये या विषयावर मतभेद आहे. अमित गोरखेंनी जी प्रेस कॉन्फरन्स आयोजित केली होती विधिमंडळामध्ये त्यांनी केलेले कामं सांगण्यासाठी, तर त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांनी आणि त्याच्या आधी पण शंकर जगतापांनी सांगितले की हा विकास आराखडा रद्द करा. पण त्यांच्या शहराध्यक्षांनी सांगितलं शत्रुघ्न काटेंनी की आराखडा रद्द करणे हा उपाय होऊ शकत नाही आणि इतक्या वर्ष मुळातच हा आराखडा झालेला नाही, त्यामुळे हा आराखडा दुरुस्त केला पाहिजे. तसं तुमचं त्या विषयावरती तुमच्या पक्षात मतांतर आहेत का?
नाही नाही नाही, दुरुस्त काय माहितीये का, ह्याच्यामध्ये अशा प्रकारची जर दुरुस्ती करायची झाली, काय असतं, नाही नाही बघा काय असतं की ज्या वेळेला कोणता पण आराखडा तयार केला जातो, प्लॅनिंग करतात, त्यावेळेला पॉप्युलेशन त्या शहराच्या, त्या गावाच्या त्या गरजा त्या लक्षात घेऊन, समजा उद्या जसं आपण वॉर्डाची रचना करतो त्यावेळेला कसं एक टोक हल्लं तर सर्वांवर परिणाम होतो. तसं उद्या एखादं आरक्षण कमी करायचं म्हटलं तर ते परत कुठेतरी टाकावं लागणार आणि दुसरं टाकलेलं परत डिलीट करायचं म्हटलं की तो परत तिसऱ्या टाकी टाकावं लागणार. त्यामुळे एक दोन गोष्टी असत्या, एक दोन गोष्टी असत्या तर त्याला आपण काय म्हणतो, तुम्हाला स्टेंट टाकता आला असता किंवा थोडीशी जास्त अधिक बायपास केली असते, ओपन हार्ट केली असते, पण ते ह्याच्यामध्ये एवढे पंक्चर्स आहेत की हा दुरुस्त करण्यासाठी जवळजवळ 200हून अधिक असे चुकीचे आरक्षण आहेत. तर 200हून अधिक चुकीचे आरक्षण दुरुस्त करायला अख्खा आराखडाच तयार होईल, बदलावं लागेल ना.
पण विधिमंडळामध्ये माधुरीताई मिसाळांनी सुद्धा हेच सांगितलं की आराखड्यामध्ये काही आक्षेप असतील तर ते दुरुस्त केले जातील. त्याच्यावर राष्ट्रवादीच्या कुठल्या मराठ्यांच्या नेत्यांनी, दादांनी सुद्धा आक्षेप नाही.
म्हणून सांगतो.
ऐकून या ना, आम्ही काय म्हणतोय दुरुस्त म्हणजे मग ह्या 200 गोष्टीपैकी समजा उद्या 100-150 जे मेजर गोष्टी आहेत, जसं भीमसृष्टीचा विषय आहे, रेड झोन मधले डेव्हलप, आता रेड झोन मध्ये डेव्हलपमेंट जर उद्या कॉर्पोरेशनच करायला लागली तर लोक सुटले ना. मग जर रेड झोन मध्ये उद्या अधिकृतपणे जर कॉर्पोरेशन बांधायला लागली तर लोक थांबतील का? ते मिलिटरीवाल्यांना बंदूक घेऊनच उभं राहावं लागेल. मग ही किती मोठी ब्लंडर चूक आहे का नाही? मग ती आरक्षण त्यांना जर समजा रेड झोन मधली काढली तर ती त्यांना शहरात कुठेतरी टाकावं लागणार. तर आमचा तुम्ही जे मत प्रकट केलं किंवा माधुरीताई म्हणल्या किंवा शत्रुघ्न म्हणल्या किंवा कोणी म्हणलं, या सर्व गोष्टी
माझं मत नाही त्या दोघांचं.
नाही नाही त्या दोघांचं मत जाऊ द्या. या सर्व गोष्टी सुधारून जर चांगल्या पद्धतीचा आराखडा शहरात तयार होत असेल तर आमचा विरोध करायचं काही कारण नाहीये. पण इतक्या भयान चुका आहेत, त्या भयान चुका असल्यामुळे आम्ही रद्द करा म्हणतोय. त्या दुरुस्ती जर होणार असेल, नियमामध्ये दुरुस्ती करण्याचा एवढी प्रोव्हिजन असेल, एवढा दुरुस्ती करू शकत असतील तर दुरुस्ती करावी.
तुमचं मत असं होतं त्यांच्यामध्ये अंतर्गत मतभेद.
आता PMRDने 2, 2.5, 3, 4 वर्ष करून काम करून रद्द केलं ना.
बरोबर.
आपलं काय मत आहे की जर हा आराखडा रद्द करून नवीन आराखडा जो बनवला त्याच्यामध्ये कोणाकोणाचा सहभाग असावा?
नगरसेवकांचा.
नाही, त्यामध्ये लोकप्रतिनिधींचा सहभाग असावा. त्या शहरातले जे तज्ज्ञ NGOs आहेत, बरं माजी पदाधिकारी असतील आणि सर्व पक्षी असावा. असं काही नाही की कुठल्या तरी पार्टीचा असावं. ज्येष्ठ पत्रकार असू शकतात किंवा ज्या लोकांना निसर्गावरचा प्रेम आहे किंवा ज्या लोकांना खेळाच्या बद्दलची माहिती, सगळ्या लोकांचा समावेश असून हा शहर हा सर्वांचं शहर आहे. तर सर्व समावेशक असं लोकांकडनं सूचना हरकती जसं आता घेतो आपण तसं त्या आधी घ्याव्यात ना, की तुम्हाला काय वाटतं की शहरामध्ये काय असलं पाहिजे. आता दुर्दैवाची गोष्ट, आता आपण एवढं सगळं केलंय आणि ह्याच्यामध्ये आमच्या भगिनींसाठी किंवा कोणासाठी कुठं पण टॉयलेटची सोय केलेली नाहीये, एवढे मोठे मोठे रस्ते टाकलेले आहेत, ते दुर्दैवाची बाब आहे ना.
अपंगांसाठी नाही केलेले शौचालय, अपंगांचा विचार केला नाही, लहान विद्यार्थ्यांचा विचार केला नाही, महिला भगिनींचा विचार केला नाही. तिथे प्रमुख मागणी होती, जनरल बॉडीमध्ये पण केलं होतं. मग असं सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या म्हणून म्हणलं की असं जर मत सर्वांचं घेतलं गेलं तर त्या सर्वांचं मत घेऊन जे चांगले ते घ्यावं ना. तसं काही केलं नाही आणि लोकप्रतिनिधी पण नाही आहेत. त्यामुळे समजा जीबी असती, जीबी समोर असतं, पत्रकारांना संधी मिळाली असती त्याच्यावर लिहिण्याची, पत्रकारांना मुभा मिळाली असती त्याच्यावर अजून काहीतरी चांगल्या सूचना करायची. आम्ही जनरल बॉडीमध्ये काय मांडलं असतं, तुम्हाला मांडता आलं असतं की शहरामध्ये आज काय हवं, अशी तुम्हाला संधी नाही, आम्हाला संधी नाही, आणि सगळ्यांना बाजूला ठेवून जे केलं गेलं ते एकदम चुकीचं केलं गेलं, त्यामुळे विरोध आहे.
खासगी संस्था, महापालिका अधिकारी आणि आयुक्तांच्या सगळ्या अधिकार प्रशासकीय काळात त्यांच्या अधिकार सगळ्या डीपी जातात. या सगळ्या डीपी मध्ये तुम्ही म्हणताय प्रचंड चुका आहेत. त्यांनी अनेक चुका अशा आहेत की कोणाला तरी फायदा पोहोचवण्याच्या पद्धतीने आहे. या सगळ्या डीपीवर तुमचा काही आवश्यक संशय तरी आहे?
नाही, तसा संशय नाही. बघा, मी काय तुम्हाला म्हटलं की आता चापेकरांसाठी जी जागा वाढीव जागा देतात स्मारकासाठी, तिथं महापालिकेनेच प्लॅन मंजूर केले, त्या मंजूर जागेवर ते देतात. म्हणजे आज लोकांच्या भावनेला हात घातल्यासारखं आहे ना. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विषयी आज फक्त काय विशिष्ट जातीला आदर आहे अशातला भाग नाही, सर्व जाती धर्माला त्यांचा आदर आहे. मग त्यांच्याबद्दल तर त्यांच्यासाठी ठेवली जागेमध्ये काय त्यांनी केलेलं आहे, त्या परत लोकांच्या भावनेला हात घातलेला आहे. रेड झोन मध्ये जे केलंय असं ते म्हणतो मला. आणि आपली ओळख काय औद्योगिक नगरी आहे. आता चिखलीमध्ये ठीक आहे, जे कारवाई व्हायची होती ती झाली, ते केलं तरी चिखलीमध्ये पूर्वीचे जे आरक्षण होते ते 225 एकरवर होते, आता 450 एकरावर ते आरक्षण पडलेले आहे.
175 एकच आहे.
हा काही विषय जसे बाकीचे विषय, काही विषय असेल जसं चिखली, डुडुळगाव, तुळसावाडी किंवा त्याच्यामध्ये काही ठिकाणी हिरव्या टेकड्या ग्रीन झोन होता तो बरोबर येलो आज केला.
येलो केला.
जसं शेजारचं टाटाचं उदाहरण आहे, टाटामध्ये इंडस्ट्री तुम्ही जाता, इंडस्ट्रियल झोन असताना रेसिडेन्शियल केला. पण काही गोष्टी अशा जाणीवपूर्वक केल्या, त्याच्यात तुम्हाला काही वाटत नाही त्यांनी किंवा ती खाजगी संस्था त्यांनी काही केलं?
म्हणूनच विरोध करतो.
ते चुकीचं झालं म्हणून आमचा विरोध आहे ना.
हा, तुमच्यासाठी.
ते चुकीचं झालं. बघा, मी आधी एक शब्द वापरला, आपल्या Pimpri Chinchwad शहराची ओळख ही औद्योगिक नगरी म्हणून आहे आणि औद्योगिकला पोषक असं काहीच त्यांनी केलं नाही, एकही आरक्षण ठेवलं नाही, उलट औद्योगिकचे आरक्षण सगळे कमी करून टाकले. दुसरा विषय असा पण आहे, अनेक दिवसापासून अनेक वर्षापासून मुस्लिम बांधव कत्तलखान्याबद्दल त्यांची मागणी आहे. आता कत्तलखाना दिलाय तिथे मोशीला कोपऱ्यामध्ये, आणि त्याच्या बाजूला कत्तलखाना लागूनच त्यांचा दवाखाना गेलाय, गुरांचा दवाखाना. म्हणजे त्याला गुरांना बरं करायचं लगेच कत्तलखान्यात जायचं का काय करायचं तेच कळलं नाहीये.
आळंदी देवस्थान
आणि शेजारी आळंदी देवस्थान आहे, देव आळंदीचा रोड लागून आहे तिथं. मग आता लोकांनी काय म्हणतात, देव आळंदी रोडला कत्तलखाना नेला आणि त्याला लागूनच लगेच त्यांनी दवाखाना ठेवला, चिटकूनच आहे. म्हणजे हे 15 गुंठे तर हे 15 गुंठे.
म्हणजे आळंदी देवस्थानाच्या जवळ कत्तलखान्याचं नियोजन करणं हे चुकीचं नाही.
चुकीचंच आहे. नाही नाही, आम्ही काय माहिती बघा, आम्ही म्हणतो कत्तलखाना ही काळाची गरज आहे, मुस्लिम बांधवांची ती मागणी आहे, तो व्हायला पाहिजे. परंतु आमचं काय म्हणणं आहे की ज्या ठिकाणी कोणाला त्रास होणार नाही अशा ठिकाणी तो करावा, त्याला काय विरोध नाही आमचा. आणि दुसरी गोष्ट, ज्या ठिकाणी ज्या जनावरांना समजा आजारी जनावर आहे त्याला बरं करायचंय, त्याला त्याच्यावर उपचार करायचा आहे, तो निदान तो तरी लांब असावा ना.
सर, तुम्ही सांगितलं आता की
एकनाथ शिंदे आणि अजित पवार आणि इथले सगळे आमदार आणि खासदार यांच्या उपस्थितीत एक मिटिंग तुम्ही बोलवा. तुम्ही जसं पत्र देत आहे म्हणजे आपल्याला कळत की हे त्याच्या कारण ह्याच्यामध्ये कसं होत आहे की तुम्ही कोर्टात झाला परत देवेंद्र फडणवीस किंवा हे त्यांचा म्हणजे तुम्ही कोर्टाच्या मार्गाने गेले की त्याला सोपं आहे आणि प्रशासकीय ॲडव्होकेट लोकांना जात नाही.
ठीक आहे, चाललं.
कारण अजित पवारची एवढी मागणी करून सुद्धा परत काय सेटलमेंट झाली माहित नाही. परत शेखर सिंग आहे ते चोरावर बसला तो आहे. आपण
तर या प्रश्नाला आहे सामान्य माणसाला कोर्टात जाऊ नये यासाठी आता तुम्ही शासनातले सगळे
आमच्याबद्दल किती तुमच्या भावनिक
हा,
प्रशासनातल्या किंवा सरकारमधल्या सत्ताधारी लोकांना जर का आंदोलन करावं लागतंय आणि आपण आता मला की कोर्टात जावं लागेल जर का शासन दरबारी निर्णय नाही झाला तर सामान्य नागरिकांना कोर्टात जाऊ नये म्हणून शासन दरबारी आपण एक मुद्दा मांडून आपणच हा निपटारा करावा असं सामान्य माणसाची भावना आहे.
मग ते करणारच आहे ना ते.
तेच करतो, त्यासाठीच हे पाऊल त्यासाठी
हे बघा, त्या सामान्य माणसाच्या भावना शासनापर्यंत कडकडून पोचाव्यात, फक्त पोचाव्यात नाही तर कडकडून पोचाव्यात, त्यासाठी हा प्रयत्न आहे. त्यासाठी तुम्ही सर्वांनी सहकार्य करावे विनंती.
करा.
अहो, मला एक प्रश्न आहे. प्लॅन तयार करत असताना RTI टाकून माहिती मागितलेली आहे, ती कंपनी गुजरात आहे. प्लॅन तयार करण्यासाठी आम्ही
सगळ्यात सध्या
काय
ऐका ना,
एक विषय सांगायचा आहे.
हॅलो,
एक मिनिट, प्रेस संपवायच्या आत एक विषय आपल्या पुढे सांगायचा आहे. आपल्या Pimpri Chinchwad शहरामध्ये आपल्या सगळ्यांना माहिती की अनेक ठिकाणी रेड झोन असताना सुद्धा घरं झालेली आणि ती आता काही पाडणं शक्य नाही, मोठ्या प्रमाणात ती झालेली. परंतु त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या सुविधा लोकांना मिळत नाही. महापालिका जसं इतर भागामध्ये सुविधा पुरवतो तसं त्या भागामध्ये सुविधा पुरवत नाही. त्याच्यामुळं त्या भागातल्या नागरिकांना जो टॅक्स येतो, इतर भागाला जो येतो तोच टॅक्स त्यांना येतो.
रेड झोन मध्ये बांधले त्यांना सुविधा येतात.
त्यासाठी बरेच दिवसापासून त्या भागातले नगरसेवक पंकज भालेकर असतील आणि इतर नगरसेवक असतील फॉलोअप घेत होते, पाठपुरावा करत होते आदरणीय उपमुख्यमंत्री पालकमंत्री अजितदादा पवार साहेबांकडे, आणि त्या प्रयत्नाला आज यश आलेलं आहे. त्या ठिकाणी रेड झोन म्हणजे जसं आपलं 3 कॅटेगरीमध्ये आपण टॅक्स देतो, तसं ती चौथी कॅटेगरी आता तयार केली. त्या ठिकाणचा सामान्य करामध्ये 50% सूट या त्या ठिकाणी त्या नागरिकांना, त्यामुळे ज्या ज्या ठिकाणी रेड झोन आहे त्या ठिकाणी अशा प्रकारची सूट टॅक्स मध्ये देण्याचा निर्णय महापालिका प्रशासनाने घेतलेला आहे. आणि या प्रयत्नाला पंकज भालेकर आणि प्रवीण भालेकर असतील, पौर्णिमाताई, स्वर्गीय पौर्णिमाताई सोनवणेचे मिस्टर रवींद्र आप्पा आणि तामाने नानी या चौघा नगरसेवकांनी त्यासाठी पाठपुरावा केला आणि अजितदादांच्या माध्यमातून हा विषय त्या ठिकाणी सुटलेला आहे. त्याबद्दल यांचं मनापासून मी अभिनंदन करतो आणि त्या नागरिकांचं अभिनंदन करतो.
योगेशभाई, तुम्ही आधी जेव्हा पालिकेने
6,000 कोटी रुपये करण्याचा प्रस्ताव केलेला आहे. आपण टॅक्स 6,000 कोटी रुपये काय झाले?
आभार मान
बघा कसं काय करायचं.
आभार.
तर तुम्ही हा विषय ह्या
बांधतो ना. आपली सर्वांची अतिशय म्हणजे आम्हाला ऊर्जा देणारी उपस्थिती, आपण सर्वांनी या ठिकाणी आम्हाला सहकार्य करून आपले सर्वांचे आभार आणि आपल्याला सर्वांना सांगतो की आपण अल्पवर घेतल्याशिवाय जाऊ.
एक प्रश्न राहिलाय.